नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी अगदी झणझणीत चमचमीत अशी चिकन दम बिर्याणी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चिकन चविष्ट होण्यासाठी पहिल्यांदा मॅरिनेशन करणं हे खूप महत्त्वाचं असते. तर या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, ते मी स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेले आहे. तर यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी दही, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, तसेच एक ते दीड चमचे तुम्ही बिर्याणी मसाला, एक चमचा हळद आणि कांदा तळून घेतलेला आपल्याला ह्यामध्ये थोडा घालून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली एक मूठभर कोथिंबीर आणि यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व हे सर्व मिक्स करण्याआधी यामध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मसाला चिकनला लागला पाहिजे. तर या ठिकाणी सर्व आता मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आपण याला मॅरिनेशनसाठी एक तास आपण झाकून ठेवूया. तर या ठिकाणी मी एक जाड बुडाचं पातेलं घेतले आहे, त्यामध्ये एक तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे तूप. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी एक मोठ्या मोठ्या आकाराचे दोन कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला तेलामध्ये एक मिनिटभर चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा चांगला मऊसर झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचे बारीक चिरून टोमॅटो टाकायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले दोन मिनिट चांगले फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आता टोमॅटो आणि कांदा चांगला आपला तेलामध्ये भाजलेला आहे. तर यामध्ये आपण मॅरिनेट केलेले चिकन घालून घेऊ. तर आता हे सर्व आपल्या तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला हे चिकन एक पाच ते दहा मिनिट आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं तेलही सुटलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे चिकन चांगले शिजेल. जास्त पाणी नाही घालायचं, फक्त चिकन शिजण्यासाठी आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे. म्हणजे बिर्याणी आपली अगदी कोरडी होणार नाही. बिर्याणी कशी थोडी ओलसरच हवी, म्हणजे खाण्यालाही खातानाही खूप छान अशी लागते. तर आता झाकण लावून एक पाच ते सात मिनिटं आपण चांगले शिजवून घेऊ. तर या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी भरपूर असे पाणी घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी वाडा कोलम अर्धा किलो तांदूळ वापरलेले आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे घ्यायचे आहे तांदूळ. तर आता या पाण्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. जिरे, चक्रीय फूल, लवंग, दालचीन आणि दोन हिरवे वेलची वेलची. तसेच यामध्ये दोन चमचे तूपही घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये दोन आपल्याला लिंबूचे स्लाइस टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आता. तर आता आपल्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहे. वाडा कोलम तांदूळ फक्त धुवून घ्यायचा आहे, आपल्याला भिजत घालण्याची काही गरज नाही. तर एकदा आपण हे हलवून घेऊ. तर तांदूळ आता आपल्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्के फक्त आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण परत दम द्यायचा आहे भाताला. तर आता मी सर्व तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर जे आपण चिकन थोडं शिजवून घेतलं होतं त्यामधला आपल्याला ह्या वरचा कट थोडा काढून घ्यायचा आहे वाटीमध्ये. ते कशासाठी मी ते पुढे सांगेलच तुम्हाला. आता यामध्ये आपल्याला भाताची लेअर लावून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी आपल्याला भाताचे दोन लेअर लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे फक्त निम्मा भात आपण यामध्ये पहिले पहिल्या लेअरमध्ये लावूया. यामध्ये तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, या ठिकाणी तुम्ही पुदिनाही वापरू शकता आणि थोडा गरम मसाला आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे. आता उरलेला स दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि आता उरलेला सर्व भात यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता यावरतीही आपल्याला तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, गरम मसाला आणि तूप थोडं आपल्याला ह्यावरती सोडून घ्यायचं आहे. आणि जे आपण मगाशी काढलेलं होतं ना चिकनमधला कट, तोही आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी थोडा कलर वापरत आहे, तोही यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला झाकण लावून आता मंद आचेवर आपल्याला एक दहा मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे. पातेल्याच्या खाली मी तवा ठेवलेला आहे. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि भातही खूप मोकळा झालेला आहे. या तांदळाची ही बिर्याणी खूप अशी चविष्ट अशी लागते, एकदा नक्की करून पहा. तर बघू शकता आणि चिकन हे आपले खूप चांगले शिजलेले आहे. तर आता याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर घालूया. तर या ठिकाणी आता आपण चिकनचं ताट सर्व करूया. तर यामध्ये एक वाटी कोशिंबीर, चिकनचा रस्सा, कांदा, काकडी आणि लिंबू तर ठेवलं आहे. तर तयार आहे आता आपले चिकनचे चिकन बिर्याणी ताट. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते ही रेसिपी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.